नमस्ते, श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करायची आहे, स्वामी सेवेमध्ये नवीन आहात पण स्वामीची सेवा करायची आहे. व्हिडिओ खूप सारे बघितले पण कन्फ्यूज झाले की कशा प्रकारे स्वामीची सेवा करू. मला तर हे असं येत नाही, माझ्या घरात तर स्वामीचा फोटो नाही, मला तर याच्यातले काहीच नियम माहिती नाही. आणि बऱ्याचशा वेळेस तर असं घडते की बाई स्वामी सेवा करायची नाही, खूप त्रास होतो. बरेचसे लोक सांगत असतात की स्वामी सेवेमध्ये गेल्यानंतर आपल्याला खूप त्रास होत असतो. असे काही प्रश्न तुमच्या मनात असतील आणि नवीनच तुम्हाला स्वामी सेवा चालू करायची आहे तर त्यासाठीचाच आजचा ह्या व्हिडिओ आहे. हॅलो नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचे सर्वांचे स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. बघा, स्वामी सेवा कोण चालू करू शकते? तर स्वामी सेवा कोणीही करू शकतं. आणि ह्या व्हिडिओ जर का तुमच्या समोर आलेला आहे तर कुठे ना कुठे स्वामींचीच इच्छा आहे की तुम्ही स्वामी सेवामध्ये जुडा आणि तुमच्या आयुष्यातले जे काही प्रश्न आहे ते स्वामीच मार्गी लावतील. तर स्वामी सेवा करत असताना बघा, एक म्हणजे कसं असतं ना, जेव्हा तुम्ही महादेवाची सेवा करतात तर महादेव आधी काय करतात, तुम्हाला गुरुपर्यंत पोहोचवतील. तर गुरु म्हणजे स्वामीच आपण मानू शकतात. तर ह्या व्हिडिओ तुमच्या समोर आलेला असेल तर कुठे ना कुठे स्वामींचीच इच्छा असेल की तुम्ही स्वामी सेवामध्ये यावे. तर बघा, तुम्हाला काहीच लागणार नाही. स्वामीचा फोटो आहे किंवा नाही आहे हरकत नाही. प्रत्येक देव प्रत्येक तत्व हे एकच असते. तर तुमच्या घरामध्ये जर का दत्तप्रभूचा फोटो असला तरी चालेल. तुम्ही एक नियम करा, तुमच्याजवळ माळ असेल किंवा नसेल, तुमच्याजवळ फोटो असेल किंवा नसेल, पण तुमच्या मनामध्ये जर का आस्था उत्पन्न झालेली आहे की तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे तर तुम्ही एकच करा, अगरबत्ती लावा आणि श्री स्वामी समर्थ ह्या मंत्र म्हणत चला. आता जसं तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्र जाप करणार तसे तसे हळूहळू तुम्हाला छोटे छोटे अनुभव यायला लागतील. तर बघा, तेव्हा स्वामींना प्रार्थना हेच करायची की स्वामी मला काहीच माहिती नाही की स्वामी सेवा कशी करतात, स्वामी मला काहीच समजत नाही की मी तुमची सेवा करते हे तुमच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही, असं तुम्ही स्वामींना बोला आणि स्वामींना प्रार्थना करा की स्वामी माझ्याकडून योग्य तशी स्वामी सेवा तुम्ही घडू द्या. तर बघा, एखादा व्यक्ती तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असा येईल की जो स्वामी सेवा करत असतो आणि जो स्वामी सेवाविषयी व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगेल. हळूहळू स्वामींची प्रतिमासुद्धा तुमच्या घरात येईल, माळसुद्धा तुमच्या घरात येईल आणि तुम्ही सेवाही करत असणार. म्हणजे हळूहळू तुमची सेवा चालू होईल. आता एखादा व्यक्ती नॉनव्हेज खातो, त्याला प्रश्न असा येत असतो, अरे मला स्वामींची सेवा करायची आहे पण मी तर नॉनव्हेज खातो, मग मी काय करू? तर बघा, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करण्याचं मन बनवतात तर तेव्हा तुम्ही एकच करा, स्वामीचा फोटो नाही आणला घरात तरी चालेल, पण तुम्ही श्री स्वामी समर्थ ह्या मंत्र चालू ठेवा आणि स्वामींना एकच साकडं घाला की स्वामी <clears throat> मला तुमची सेवा करायची आहे, पण माझी जी वाईट सवय आहे ती आहे नॉनव्हेज खाण्याची आणि ते मी खातो, तर ते खातो किंवा खाते, म्हणजे जेंट्स असो किंवा महिला असो, तर ही जी माझी चुकीची सवय आहे स्वामी, ती माझी दूर करा. आणि तुम्हाला जशी मी योग्य वाटते, तुम्हाला जशी माझ्याकडून अपेक्षा आहे की मी अशीच राहावी किंवा मी अशीच वागावी, तसा आधी मला बनवा आणि त्यानंतर तुम्ही माझ्या घरामध्ये या, अशी प्रार्थना तुम्ही स्वामींना करा. बघा, हळूहळू असं काही तुमच्यामध्ये परिवर्तन होईल की तुमची इच्छाच होणार नाही नॉनव्हेज खाण्याची. आणि असे काही मार्ग जोडतील की जे स्वामींची प्रतिमा आहे तेही अचानक तुमच्या घरात येईल, ग्रंथही अचानक तुमच्या घरात येईल. बरेचसे स्वामी सेवेकरी आहे त्यांच्यासोबत हे घडलेलं आहे. माझ्यासोबत सुद्धा असंच घडलेलं आहे की मला आधी सांगायचे की बाई तू स्वामी सेवा कर, मला नाही इच्छा व्हायची. पण एक असा काळ घडून आला की जेव्हा मला स्वतःहून इच्छा जागृत झाली की मी ही स्वामी सेवा करू आणि माझ्याजवळ ग्रंथसुद्धा आले. म्हणजे माझी मावशी होती, ती मला आधी म्हणायची की बाई मी काही स्वामी सेवा करत नाही, तुला ग्रंथ घ्यायचे असतील तर माझे घे. पण मी त्यांच्याकडून जो ग्रंथ घेतला त्यानंतर मी माझा स्वतःचा मागवला आणि त्यांनी जो ग्रंथ मला दिला होता त्यांचे जे पैसे होते मी ते पण त्यांना दिले. कारण आपण एखाद्या व्यक्तीच्या ग्रंथावरती जर का सेवा करत असतो तर त्याचं अर्ध पुण्य त्याला लाभत असतं. आणि आपलाच ग्रंथ स्वतःचा असावा, आपल्या घरामध्ये आपल्या परिवारामध्ये माडही आपली स्वतःची वेगळी असावी, ग्रंथही आपलाच असावा, कारण त्याच्या ज्या सात्विक ऊर्जा असतात, ज्या लहरी असतात त्या आपल्याला आकर्षित म्हणजे आपल्यामधली जे निगेटिव्हिटी ती काढत असतात. आणि प्रत्येक व्यक्तीची निगेटिव्हिटी म्हणजे ते ग्रंथ वाचताना स्वतःमध्ये घेत असतात. तर प्रत्येक व्यक्तीची वेगळी वेगळी ऊर्जा असते, तर आपला ग्रंथ ह्या आपला स्वतःचाच असावा. म्हणजे बऱ्याचशा घरात मी असंही पाहिलेलं आहे की एकच माळा असते ना, प्रत्येक व्यक्ती माळ जाप करत असतो तेच माळ, तर तसं नसायला, असं ज्याची त्याची प्रत्येकाची माळ ही वेगळी असायला हवी. तर बघा, स्वामी सेवेत तुम्ही येणार, तुमच्या घरात तुम्ही नॉनव्हेज खात नाही, तुमची सेवा चांगली आहे, तुमच्या घरात चुकीचं व्यसन कोणाला नाही आणि तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे, तर सर्वप्रथम स्वामीचा फोटो घेऊन या, तुम्ही आणू शकत असले तर. त्याच्यानंतर तुम्हाला नित्य सेवा लागेल आणि सारामृत आणि एक माळ, एवढं जरी तुमच्याजवळ असलं तरी पुरेसं आहे. आणि जर का तुम्हाला आधी हे आणण्याच्या आधी तुम्हाला स्वामी सेवा करायची आहे तर एक अगरबत्ती लावा आणि तुम्ही माळ न असताना, माळ नसली तरी तुम्ही स्वामी नामांचा जाप करा. आणि बघा, स्वामीची अपेक्षा हेच असते की जेव्हा तुम्ही स्वामी सेवा करतात तेव्हा तुमच्या वागण्यामध्ये सुद्धा परिवर्तन झालेलं पाहिजे. तुम्ही स्वामी सेवा करतात आणि लोकांना दुखवतात, तुम्ही लोकांना त्रास देतात, तर ती सेवा काही कामाची नाही. तर आधी तर तुम्हाला तुमचा स्वभाव चांगला करावा लागेल.
त्यानंतर तुम्ही स्वामी सेवा करू शकतात. आता ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर का तुम्ही स्वामी सेवा सुरू केली तर तुमच्यासारखं भाग्यवान व्यक्ती कोणीच नाही. तुम्हाला खंडेरायाचं नवरात्र ते सुद्धा तुम्हाला साजरं करता येईल, गुरुचरित्र ते सुद्धा तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत करता येईल. तुमच्यासमोर दत्ताचा जन्म होईल, तुमच्यासोबत सत्यनारायणाची सेवा तुमच्याकडून घडेल. तर ह्या महिन्यापासून जरी तुम्ही स्वामी सेवा चालू केली तर चालेल. आता तुम्हाला लग्नासाठी सेवा घ्यायची, तुम्हाला मुलासाठी सेवा घ्यायची, तुम्हाला घरातल्या आर्थिक अडचणीसाठी सेवा घ्यायची. सेवा घेण्याच्या आधी किमान थोडे दिवस तरी तुम्ही स्वामींचा जाप करा. आधी तुम्ही स्वामींना प्रार्थना करा की मी ह्या मार्गात आली आहे तर ह्या मार्गात मी अशीच टिकून राहो, माझ्याकडून सेवा घडो स्वामी. आणि स्वामींना नेहमी हीच प्रार्थना करा की स्वामी मी सेवा चालू केलेली आहे पण कधीच माझा हात सोडू नका आणि माझ्याकडून योग्य तेच सेवा घडू द्या आणि तुम्हाला मान्य असेल तशीच सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या. अशी प्रार्थना करतच तुम्ही रोज सेवा करायची. काहीच मागायचं नाही, स्वामींना सर्व माहीत असतं, स्वामी सर्व आपल्याला देत असतात. आता बऱ्याचशा वेळेस काय होते, एखाद्या व्यक्तीला बाई तू गुरुचरित्र पारायण कर, तुझी ही ही समस्या आहे ना ते दूर होईल. आता तिला स्वामीही माहिती नाही, दत्तही माहिती नाही, तिला नियमही माहिती नाही, अटीही माहिती नाही आणि घरामध्ये खूप निगेटिव्हिटी आहे आणि नॉनव्हेज वगैरे सर्व त्यांच्या घरामध्ये चालू आहे. आणि तशा व्यक्तीला जर का तुम्ही सेवा करण्याची सांगणार तर त्यांना त्रास होईल या गोष्टीचा. gurucharitra parayan हे म्हणजे खूप ऊर्जावाला ग्रंथ असतो आणि लगेच तुम्ही तो ग्रंथ वाचणार म्हणजे तुम्हाला त्याचा त्रास होईल. त्यापेक्षा आधी तुम्ही स्वामी सेवा करा. श्री स्वामी समर्थ किमान तुम्ही 15 दिवस किंवा 1 महिना नाही तुमच्याकडून जास्त होतं 20 मिनिटं तरी रोज केलं आणि त्यानंतर तुम्ही ह्या काही सेवा चालू केल्या तर तुम्हाला याचा त्रास होत नाही. बाकी तुम्हाला कोणी सांगितलं आणि लगेच तुम्ही केलं तर मग ते काय होते, तुम्हाला त्रास होतो आणि तुम्ही काय म्हणता अरे बापरे स्वामी सेवा कठीण आहे. स्वामी सेवा चालू केली किंवा gurucharitra parayan केलं तर आपल्याला त्रास होत असतो. तर ही चूक तुम्ही करू नका. आधी तुम्ही स्वामी काय आहे, स्वामी कोण आहे, स्वामी तत्व काय आहे, स्वामीचे नियम काय आहे ते तुम्ही ओळखा आणि त्यानंतर तुम्ही स्वामी सेवा ही चालू करा. कारण कोणतीही वस्तू आता तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला जेवण बनवायचं आहे किंवा तुम्हाला कुठे जायचं आहे तर तुम्ही बस चेक करूनच त्या बसमध्ये बसणार किंवा स्वयंपाक बनवताना तुम्हाला आधी माहिती असेल की यासाठी काय काय लागणार आहे तरच तुम्ही करणार तर ते योग्य बनेल, नाही तर ते तर चुकीचंच होणार ना. कारल्याची भाजी आहे आणि तुम्ही अपेक्षा ठेवताय की ती चांगली बनायला हवी, तुम्हाला माहितीच नाही की त्याचा कडूपणा कसा काढायचा आणि तुम्ही ते बनवणार तर ते तुम्हाला बनवता येणार नाही. कारण प्रत्येक वस्तूच्या विषयी आपल्याला पूर्ण माहिती असायला हवी, त्यानंतर कोणतीही सेवा करायची. व्हिडिओ पाहिला आणि सेवाला सुरुवात केलं, अरे ह्या व्हिडिओ सांगितलेला आहे गुरुचरित्र पारायण केल्याने लग्न जुळतं, गुरुचरित्र पारायण केल्याने धनलाभ होतो, गुरुचरित्र पारायण केल्याने संतान प्राप्ती होते आणि तुम्ही तो वाचायला सुरुवात करून दिली. नियम अटी काहीच माहिती नाही, त्यांनी सांगितल्या तशा थोड्याफार ऐकल्या, पण तुम्हाला जर स्वामीच माहिती नाही आहे, गुरुचा हात आपल्या डोक्यावरती असला आणि त्यानंतर कोणतीही सेवा केली तर त्याच्यामध्ये जो पडणारा त्रास आहे तो आपल्याला पडत नाही. त्यासाठी आधी स्वामींना ओळखा, त्यानंतर सर्व सेवा तुम्ही चालू करा. तर अशा प्रकारे तुम्हाला ही छोटीशी माहिती जी होती मी ते सांगितली. मला म्हणजे माझ्या मनात आलं की आता बरेचसे लोक gurucharitra parayan करतील, बरेचसे लोक मल्हारी सप्तशतीचा पाठ करतील, बरेचसे लोक सत्यनारायण करतील, बरेचसे लोक दुर्गा सप्तशतीचा पाठ करतील किंवा महालक्ष्मीचे उपवास येतील. म्हणजे तुम्ही काहीतरी सेवा या महिन्यात करणार आहे, सारामृत करणार आहे. व्हिडिओ पाहिला आणि उचललं आणि बसले पूजा करायला, असं करू नका. ही सेवा आहे, ही भाजीपाला नाही. तर पूर्ण नियम वगैरे जाणून घ्या, आधी स्वामींना जाणून घ्या, त्यानंतर कोणतीही सेवा करा. तर ही माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आली होती. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. स्वामींना जे मान्य आहे तेच करा, स्वामींना जे आवडते तेच करा आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात होईल तो स्वामीचा चमत्कार, स्वामीचा अनुभव, स्वामीचा साक्षात्कार. फक्त व्हिडिओ पाहिला आणि केलं त्याला अर्थ नाही, त्याने त्रास होत असतो. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. स्वामी आई, माझ्याकडून काही चुकूनही चुकीचं बोललं गेलं असेल त्याच्याकरता मला क्षमा करा आणि सेवा माझ्या स्वामी आईंच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.